म्हासुर्ली चौधरवाडी रस्त्यानं प्रवास करताना जीव मुठीत घेऊन जावं लागत आहे. वाहनधारकाला सावधानता न बाळगल्यास अपघाताला सामोरं जावं लागत आहे. राधानगरी तालुक्यातून गगनबावडा तालुक्याला जोडणारा म्हासुर्ली चौधरवाडी परिसरातील अवघ्या अडीचशे मीटरचा रस्ता सरकारी अनास्थेचा बळी ठरला आहे. प्रशासनाच्या उदासीनतेमुळे हा रस्ता सध्या मरणासन्न अवस्थेमध्ये आहे. गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून या रस्त्याचं घोंगडं भिजत पडलं असल्याचं प्रवाशांचं म्हणणं आहे. राधानगरी तालुक्यातील म्हासुर्ली ते गगनबावडा तालुक्यातील चौधरवाडी बंधाऱ्यादरम्यान हा रस्ता आहे. पावसाळ्यात तर या रस्त्यावर चिखल आणि खड्ड्यांचं साम्राज्य तयार होतं. येथून वाहतूक करणं जिकरीचं ठरतं. किमान हा रस्ता होण्यापूर्वी सध्याच्या घडीला आता प्रवाशांच्या सुरक्षेसाठी या रस्त्यावरती प्रशासनानं मुरूम टाकून सुरळीत करावा अशी मागणी होत आहे. परिते, राशिवडे, चांदे, कोतेमार्गे, म्हासुर्ली, धुंदवडे, अंदूर गावातून जाणारा हा रस्ता गगनबावडा तालुक्यातील शेणवडे इथं कोल्हापूर गगनबावडा ते कोकण महामार्गाला जोडणारा अंतर्गत जिल्हा मार्ग आहे. गगनबावड्याकडे जाणारा कमी अंतराचा हा मार्ग असल्यानं सर्वसामान्यांच्या बरोबरच पर्यटकांची वर्दळ या मार्गावर मोठी असते. आतापर्यंत या मार्गावर इतर ठिकाणी शासनानं रस्त्यावर खर्च केला आहे. मात्र या मार्गावरील म्हासुर्ली बाजारपेठ ते धामणी नदी अलीकडील चौधरीवाडी दरम्यान सुमारे अडीचशे मीटरचा रस्ता याला अपवाद ठरला आहे. हा रस्ता पूर्ण कच्चा आणि दगड धोंड्यांचा आहे. TV NXT मराठीसाठी महादेव कांबळे.